lokhitmadhyam, लोकांच्या हिताचं माध्यम.
फुरसुंगी आणि भेकराईनगरमधील पाणी समस्येबद्दल फुरसुंगी ग्रामस्थांनी लोकहित माध्यम न्यूजला सविस्तर माहिती दिलेली आहे. पाहुयात काय म्हणतायत नक्की ग्रामस्थ. स्थानिक नागरिक आणि भेकराईनगरला पाण्याची समस्या आहे का, की स्वार्थासाठी केलेली कृत्रिम पाणी टंचाई आहे, या सगळ्याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट.
आज या ठिकाणी भेकराईनगरमधील भेकराईनगरमधील जी एम जी पीची पाणी योजना आहे त्या पाणी योजनेवर आलो आहे. आणि खरं पाहिलं तर ही पाणी योजना पाहून प्रत्यक्ष फिरल्यावर कळलं की खरं तर किती मुबलक पाणी आहे भेकराईनगरला. परंतु एक म्हण आहे ना की पाणी योजना उशाशी आणि कोरड घशाशी अशाच प्रकारचा हा सगळा खेळ मांडला आहे. आणि मला तर खरं पाण्याबद्दल मी एम जी पीच्या योजनेवर एकदाही आलो नव्हतो, आज पहिल्यांदा या पाणी योजनेवर आलो आहे. पाहिलं तर पाणी खूप आहे, परंतु भेकराईनगरच्या नागरिकांना काय एम जी बीचं पाणी मिळत नाही ही खरं तर आता शोधायची वेळ आलेली. भेकराईनगरमध्ये जर एवढं मोठी पाणी योजना आहे तर त्याचं पाणी रोज ग्रामस्थांना मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला आता काय करता येईल याच्यावर आपण विशेष फोकस करूया. नवीन जे सी ओ येतील किंवा जे आलेत आता राजपूत साहेब, त्यांना आपण सांगूया की बाबा ही पाणी या ठिकाणी आपण एक व्हिजिट मारा, पाणी भरपूर आहे. पाणी सोडणाऱ्या मुलांना आपण एक मिटिंग करूयात, त्यांना सांगूयात की आता या ठिकाणी भेकराईला पाण्याची जी गरज आहे ती याच्यामधून भागली जाते. एकशे पासष्ट लिटर अंदाजे काहीतरी पर माणसी पा पाणी आहे, त्याचा रोज जर स्टॉक या ठिकाणी जर जमा होतोय आणि तो जर येतोय तर तो माणसांना मिळत का नाही, तर तो मिळाला पाहिजे. याच्यासाठी आपण इथून पुढे आता लक्ष देऊया. आणि पुनश्च एकदा या बाकीच्या लोकांना विनंती करतो पाण्यावर राजकारण करणाऱ्यांना की बाबा बाबांना आता आपण खूप याच्यामध्ये गेले अनेक वर्ष भेकराईवासियांना एक चित्र दाखवत आहे की लोकांना पाणी मिळालं पाहिजे, ते पाणी काही मिळत नाही तुमच्याच्याने, तर आम्ही आता कुठेतरी लक्ष घालून ग्रामस्थांना कसंही पाणी मिळेल याच्यासाठी तुम्ही आम्हाला सहकार्य करा. कुठेही पाण्याचं राजकारण करू नका. आणि टँकर, पाईपलाईन, विहिरीतलं पाणी आता कुणाला लागेल असं काय वाटत नाही, पाणी भरपूर एम जी पीच्या पाणी योजनेत, हे फक्त नागरिकांना रोज मिळावं याच्यासाठी आपण विशेष लक्ष देऊयात. धन्यवाद.
नमस्कार, मी बाळासाहेब लोळे, भेकराईनगर ढमाळवाडी या परिसरात जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव सालापासून मी या ठिकाणी राहत आहे. तर तेव्हापासून या भागात पाण्याची टंचाई हे अतिशय खालकीचे आहे आणि जे पुढारी येतात ते प्रत्येकजण आम्हाला सांगतच आलं आहे की आमचा विचाराचा प्रतिनिधी या ठिकाणी निवडून द्या, तुम्हाला पाणी देतो. तर आज तागायत हे पाणी आम्हाला काही भेटलं नव्हतं, पण आज रोजी हे पाणी आम्हाला जर भेटलं आहे एम जी पीच्या माध्यमातून तर याचं वि व्यवस्थितपणे वितरण व्हावं अशीच आमची सर्वांची मागणी आहे. कारण आज आम्ही टॅक्स हा भरमसाठ भरतोय, प्रत्येक ठिकाणी नाही त्या लोकांना जास्त प्रमाणात पाणी जातं आहे, परंतु आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेला पाण्या वाचून अजूनही वंचित राहायला लागतंय. तर आत्ता जे सी ओ साहेब आलेत त्यांना पण मी यामार्फत विनंती करतो की बाबा हे पाण्याची योजना किंवा वितरण हे व्यवस्थित पद्धतीने मार्गी लावावं, कारण पाणी हे भरपूर आहे, पाणी मुबलक आहे, फक्त याचं विवरण व्यवस्थित करावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
मी संतोष हरपळे, वार्ड नंबर एकमध्ये म्हणजेच आपल्या कचरा डेपो बाधित भागात शेजारीच आमचं घर आहे, तिथं आमची वस्ती आहे मोठी. आज या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमधून हे गाव वगळण्यात आलेलं आहे, आपलं गाव आता नगर परिषद गेलेलं आहे. तर आम्ही बाधित भागात राहून सुद्धा आमची पाण्याची समस्या एवढी मोठी की आम्हाला आज सुद्धा टँकरने पाणी घ्यायला लागते. भेकराईनगरला जे आपली महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची म्हणजे एम जे पीची योजना आलेली आहे, सगळ्या भेकराईनगरला पाणी चालू आहे. फक्त आमचा म्हणजे बाधित भाग आम्हाला विहिरीचं बोरचं पाणी सगळे दूषित असताना सुद्धा आम्हाला चांगलं पाणी पिण्यायोग्य पाणी मिळत नाही. तर आलेल्या प्रशासकाला माझी विनंती आहे की या भागाकडे थोडंसं लक्ष देऊन पाण्याची व्यवस्था आपण करावी, पाण्याची वितरण व्यवस्था करावी. हा पावरचा भाग असेल, संकेत विहार असेल, रेल्वेच्या पलीकडचा भाग असेल, धमावडे असेल, असे बरेचसे भाग आहेत ज्या ठिकाणी अजून एम जी बीचं पाणी घराघरात पोहोचलेलं नाही आहे. माझी विनंती आहे एन आर एस सी ओला की त्यांनी याकडे कृपया लक्ष द्यावं.
अ, आपण आता सगळे इथे उभे आहोत, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पाणी योजना या ठिकाणी उभे आहोत. तर तुम्हाला यांनी दाखवलंच असेल की पाणी कशा पद्धतीने किती कसं आहे. तर अ, फक्त विषय आहे की प्रशासनाने याचं नियोजन, वितरण, नियंत्रण या गोष्टी व्यवस्थित कराव्यात, हीच अपेक्षा.
नगर फुरसुंगीचा एक ग्रामस्थ म्हणून भेकराईनगरमधील फुरसुंगीमध्ये जी काही पाण्याची परिस्थिती ओढवलेली आहे ती कृत्रिम पद्धतीची परिस्थिती आहे. कारण आपण एम जी पीच्या आता प्रकल्प उभा आहे तर या ठिकाणी भरपूर आणि चांगल्या पद्धतीचं पाणी, स्वच्छ पाणी असं पाणी आहे. परंतु काही वॉलमनला कामगारांना हाताशी धरून स्थानिक पुढाऱ्यांचे पाण्याचे व्यवसाय असल्यामुळे त्यांनी पाण्याची सत्य परिस्थिती लपून ठेवून लोकांमध्ये पाणी नाही आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, इथं पाईपलाईन चालू आहे, इथं पाईपलाईन चालू नाही आहे, काही ठिकाणी पाईपलाईन होऊन देणार नाही, अशा पद्धतीने पाण्याची कृत्रिम परिस्थिती तयार केलेली आहे. तर माझं मत आहे की आता नवीन महान नगर परिषद आपल्या बा फुरसुंगी आणि भेकराईनगरची उरुळीची झालेली आहे. तर तिथं जे सी ओ बसलेले आहेत त्यांना त्यांचं मार्गदर्शनाखाली जे काही कामगार असतील, जे वॉलमन असतील त्यांनी आणि जे काही आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत भेकराईनगर फुरसुंगीमधले, यांना एक सहभाग एकत्रित एक मिटिंग घेऊन ती सद्य परिस्थिती दाखवून कुठं वॉल लिकेज आहेत, कुठं अनधिकृत वाल लावलेले आहेत, तर ते बंद करून त्यांनी चांगल्या पद्धतीचं पाणी भेकराईनगर फुरसुंगीमध्ये कसं मिळेल कसं नाही त्याचं योग्य योग्य पद्धतीने का का नियोजन करण्यात यावं आणि आपल्या भेकराईच्या आणि फुरसुंगीच्या सर्व लोकांना घराघरात पाणी दररोज म्हणलं तरी काही अवघड नाही आहे, कारण पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, ते पाणी रोजसुद्धा मिळू शकतं. फक्त नियोजन अभावी आणि कामगारांच्या चुकीच्या पद्धतीने चाललेल्या मार्गदर्शनाखाली, काही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जे काही पाण्याचं वॉलचे नियोजन केलेलं आहे ते अतिशय चुकीचं चाललेलं आहे. तर ते कसल्याही परिस्थितीत थांबून आपल्या लोकांना पाणी दिलं पाहिजे, एवढे बोलतो माझे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय भीम. मी संदीप गद्रे, वार्ड क्रमांक तीनमध्ये. खरं तर आमचा गंगानगर लोकसंख्येवस्तीने खूप मोठा आहे, तरी आमच्या गंगानगरला पाणी मुबलक मिळावं ह्यासाठी दोन दोन टाक्या बांधल्यात, पाण्याची लाईन भरपूर ठिकाणी टाकले, पण तरी पाणी का येत नाही? त्याच्या मागचं कारण आहे की कुमारला जोडलेली लाईन आणि त्यातून मिळणारा ब्लॅक मनी हा खूप भरमसाठ त्यांना भेटत असल्यामुळं जो कोण आहे त्याला रस्त्यावर आणल्याशिवाय हा संदीप गद्रे तर थांबणार नाही. आणि त्यांनी पण लाज धरावी आणि लोकांचे गोरगरिबांचे पाणी आहे ते तोंडाला भेटते त्यांना मिळवून द्यावं. आणि आता बस करावं, आता हा तुमचा भस्म्या रोग आता किती दिवस चालणार आहे? शे-, शेवट करा तुमचा, आता लय झालं. आता शेवटी काय होणार माहिती आहे का, तुम्हाला पण तीन बाय सहाच्याच खड्ड्यामध्ये टाकणार आहे. तर आता उद्या जाण्यापेक्षा, इज्जत घालून जाण्यापेक्षा आता सुधारलेलं बरं. जय महाराष्ट्र, जय हिंद.
अशाच ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी पाहत रहा लोकहित माध्यम न्यूज चॅनल, जे आहे लोकांच्या हिताचं माध्यम.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.